मैत्रीपूर्वक शर्यती खेळणं गरजेचं आहे. इकडं फक्त हवा तो गुलाल, तो कोणाच्या नशिबी. नंदरा शेठ मुंगाजी घरच्या मैदानावरती, मात्र प्रतिस्पर्धी देखील चांगली तयारी करून आलेले आहेत. लढत पाहायला मिळेल. डोंगरिया अखंड महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे, मुंबईकरांचं लक्ष लागलेलं आहे. वातावरणामध्ये बदल झालेला आहे. इतिहास कोण घडवलाच्या मैदानामध्ये, त्याकरिता लढत लक्ष द्या. आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या पायथ्यावर, बिंजोच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या बघा पायथ्यावर. सुंदर गाडी पळते, डोंगरिया पळतोय, डोंगरियासोबत नखरे विजय देखील सुंदर गाडी पळते, जेलर सोबत महबूबची गाडी आहे. लढत ही अटी तटीची लढत. गोलंदाज बिंजोच्या गुलालाचा मानकरी. दोन गाड्या पळतात. लढत लढत कोण होणार, कोण होणार मानकरी? लढत झाले. ही शरद पंचांनी पेंडिंग ठेवलेली आहे. काटाखी लढत, ना भूतो ना भविष्य तो असा आजचा मैदान. आणि या मैदानामध्ये इतिहास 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 घडला की काय? इतिहास झाला की काय, होणार की काय? मी मगाशी सांगितला बैलगाडीचा खेळ इथं काही होऊ शकता, ते झालं की काय? शांत बघा. आकाश शेठ राऊत आणि नंदना शेठ मुंगाजी या दोघांनी.